नमस्कार भावी पोलिसांनो. तर बघा, अ, तुम्हाला तर पोलीस बनायचं आहे, बरोबर आहे. पण त्याचबरोबर आपण पोलीस भरती करत आहे, तर आपल्याला पोलीस भरतीचा पूर्ण सिल्याबस माहिती असणं म्हणजे खूप म, गरजेचं आहे. आणि बघा, आपल्याला सिल्याबस जर माहिती नसेल तर आपण पोलीस भरती कसं करू शकतो मित्रांनो? तर पूर्ण सिल्याबसची आपल्याला माहिती घ्यायला हवी. तर बघा, मराठी व्याकरण आपल्याला किती मार्काला येतं, समजा जी के जो म्हणजे त्याबद्दल जो सिल्याबस तो आपल्याला माहिती आहे, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न येतो, पण तोच पॅटर्न कंटिन्यूमध्ये राहील असं काही नाही. तर पॅटर्न हा बऱ्याचदा चेंजसुद्धा होतो मित्रांनो. कुठं कुठं फक्त जी केचे प्रश्न विचारले जातात, तर तर कोणत्या जिल्ह्यामध्ये फक्त मराठी व्याकरण, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त गणित विचारलं जातं. तर त्याचबरोबर म्हणजे पूर्ण समजा मराठी व्याकरण जो आपला एक समजा एक विषय आहे, त्या विषयामध्ये कोणते कोणते चॅप्टर आपल्याला भरतीमध्ये येणार आहेत हे सर्व आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. त्या सर्वांची माहिती आपल्याला पाहिजे आहे. आणि बघा, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजून जाईल की आपल्याला पोलीस भरतीमध्ये कोणते कोणते चॅप्टर येतात व त्याचबरोबर कोणते कोणते चॅप्टर हे महत्त्वाचे आहेत. बघा, आपण पोलीस भरती करतोय म्हणजे बघा ते सर्व आपल्याला जे त्याचे पूर्ण पॅटर्न आहे तो पूर्ण पॅटर्न आपण पहिलं समजून घेतला पाहिजे. बघा, आपल्याला समजा घर बांधायचं आहे तर आपण त्या पूर्ण घराचा नकाशा काढतो, म्हणजे पूर्ण जागेचा आपण आराखडा काढू, बरोबर आहे. बघा, तर आपल्याला नेमकं निरीक्षण करणार, पूर्ण अभ्यास करणार जागेचा, मग आपण घराला सुरुवात करणार, बरोबर. पण बघा, आपल्याला आता पोलीस भरती करायची आहे तर नेमकं सिल्याबस आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे. सिल्याबस जर माहीत नसेल तर आपण पोलीस भरती म्हणजे आपण कोणत्या बेसवर अभ्यास करणार आहे. तर बघा, सर्वात पहिला आपण सर्व सिल्याबस समजून घेऊ, त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या लेखी पेपर जो असतो मित्रांनो तो असतो शंभर मार्काचा. लेखी पेपर हा शंभर मार्काचा असतो आणि शंभर मार्काला बघा मिनिटं किती दिलेत माहिती आहे का, नव्वद मिनिटं आपल्याला परीक्षेमध्ये दिले जातात. तर बघा, एका प्रश्नाला आपल्याला एक मिनिट सुद्धा मिळत नाही. शंभर प्रश्न आहेत, बरोबर, तर नव्वद मिनिटं टाइम आहे, म्हणजे दीड घंटा टायमिंग आहे. तर त्या टाइममध्ये आपल्याला एका प्रश्नाला एक मिनिटं सुद्धा वेळ मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याकडे काय असणं आवश्यक आहे माहिती आहे ना, स्पीड असणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याकडे. आणि बघा काय म्हणजे ॲक्युरसी पण असणं खूप महत्त्वाचं आहे. समजा आपण नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न जर आपण म्हणजे हँडल केले आणि आपला आन्सर केले तर चेक केले तर मार्क पडले सत्तर, ते काय कामाचं आहे का, तर नाही. तर बघा, टाईम तर पूर्ण मॅनेजमेंट पाहिजे आपल्याला, पण त्याचबरोबर ॲक्युरसी असणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, बाकी नंतर बघू. चला आता आपण मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरण बघा, त्याचबरोबर तुम्हाला पुस्तकं पण सांगणार आहे, कोणाचे पुस्तक वापरायचे व कोणते पुस्तक बेस्ट असतील याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. मराठी व्याकरण आपण घेतलं सर्वात पहिलं. तर मराठी व्याकरण म्हणजे बाबा आपल्याला सर्वात जास्त म्हणजे टॉपिक कोणता विचारला जातो, कोणत्या टॉपिकची माहिती आपल्याला असायला हवी, नेमकी सुरुवात कशी करायची. तर बघा, सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आपला सर्वात पहिलं म्हणजे नेमकी निर्मिती कशी झाली. समजा जो मराठी विषय आहे ना त्याची पूर्ण निर्मिती कशी झाली, मराठी भाषेची निर्मिती कशी झाली, हे टॉपिक आपल्याला करणं गरजेचं आहे. काय काय टॉपिक आपले पाठांतराचे टॉपिक असतात ते आपल्याला पाठच करावे लागणार आहेत. समजा जी के विषय घेतला, त्यामधले आपण समजा म्हणजे असं काय गणित आपण सोडू शकतो, पण जो पाठांतराचा भाग आहे तो आपल्याला शंभर टक्के पाठच करावा लागणार आहे.
बघा, पाठ केलं तरच आपल्याला ते म्हणजे परीक्षेमध्ये येणार आहे आणि त्याचं वारंवार रिव्हिजन केलं तरच आपल्याला बाकीच्या गोष्टी पण जमणार आहे. तर मराठी विषयामध्ये बघा नेमकं आपल्याला प्रश्न कोणते कोणते आहेत ना, आपल्याला जास्त बाहेरचे नसतात मित्रांनो. समजा आपण बारावीपर्यंत जे अभ्यास केलेला आहे तो बघा आपला आठवी नववी दहावीला समजा समास होता, संधी होती, वाक्यप्रचार होतं, नाम होतं, सर्वनाम होतं, बाकी समजा विशेषण, क्रियाविशेषण जे समजा सगळे टॉपिक होते तेच पोलीस भरतीला विचारलं जातात परीक्षेमध्ये. तर हे टॉपिक आपल्याला करणं का गरजेचं माहिती आहे? तर बघा पोलीस भरती जे लेवलचं असतं ना ते एकदम बेसिक लेवलचं म्हणजे बारावीपर्यंत आपल्याला जो टॉपिक असतात त्याच त्याच्यावर आपली पोलीस भरती म्हणजे बनलेली आहे. बघा त्याचबरोबर आपण दहावी बारावीच्या बेसवरच आपण पोलीस भरतीचा फॉर्मसुद्धा भरत असतो. बारावीपर्यंतचा जो सिल्याबस असतो ना समजा तोच आपल्याला पोलीस भरतीमध्ये येत असतो. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं संधी, समास, वाक्यप्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे टोटल जे तसेच मराठी व्याकरणाचे टॉपिक आहेत ते सर्व आपल्याला क्लिअर म्हणजे करावं लागणार आहेत. तुम्हाला पुस्तक पण सांगतो याचबरोबर. तर पुस्तक मित्रांनो मोरावंबे सरांचं पुस्तक पण छान आहे आणि तसंच मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं तर पुस्तक खूप मार्केटमध्ये गाजलेलंच आहे, तुम्ही ते पण पुस्तक घेऊ शकता. पण एवढं मात्र सांगतो मित्रांनो, या पुस्तकाच्या बाहेर तुम्हाला प्रश्न आजपर्यंत पाहायला म्हणजे आम्ही आम्ही स्वतः तर आजपर्यंत पुस्तकातल्या बाहेर प्रश्न पाहिले नाहीत आणि तुम्हाला सुद्धा प्रश्न या पुस्तकाच्या बाहेर पाहायला मिळणार नाही. या पुस्तकामध्ये नेमकं आहे, तुम्ही कुठला पण प्रश्न घ्या, तुम्ही कुठली पण प्रश्नपत्रिका आजपर्यंत तुम्ही पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका कुठल्या पण जिल्ह्याची घ्या व कोणत्याही म्हणजे समजा सतरामधली घ्या, पंधरामधली घ्या, कोणती पण घ्या, तुम्ही तो प्रश्न बघायचा मराठी व्याकरणाचा आणि या पुस्तकामध्ये चेक करायचा की प्रश्न आहे की नाही. तुम्हाला सर्व प्रश्न या दोन्ही पुस्तकाच्या मधीलच मिळतील, या बाहेर तुम्हाला प्रश्न आजपर्यंत गेलेला नाही मित्रांनो. आणि बघा आम्ही स्वतः पण ते पुस्तक वापरले म्हणून तुम्हाला सांगतोय बघा, कारण तुमचा वेळ वाया जाऊ नये हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा वेळ खूप कमी असतो आपल्याकडे भरतीसाठी व आपला अभ्यास मित्रांनो ॲक्युरसी झाला पाहिजे, आपली ॲक्युरसी तेवढ्या म्हणजे टाईममध्ये आली पाहिजे. बघा काही मुलं दोन तीन वर्ष प्रॅक्टिस करतात आणि तरी पण त्यांचा स्कोअर हा सत्तर ऐंशी इतक्या म्हणजे यांच्यामध्येच असतो. तर का असतो माहिती आहे ना, त्यांना वेळेचं नियोजन पण नसतं बरोबर आणि त्यांच्याकडे ॲक्युरसी नसते. आपल्याकडे बघा नव्वद मिनिटांमध्ये पूर्ण आपल्याला शंभर प्रश्न हँडल करायचे आहेत, तर वेळेचं नियोजन पण पाहिजे आपल्याला व त्याचबरोबर प्रश्नाची ॲक्युरसी म्हणजे उत्तर आपलं बरोबर आहे ना ते तर खूप महत्त्वाचं आहे. एका एका मार्कांना आपला रिझल्ट जात असतो मित्रांनो. त्यासाठी बघा पूर्ण ॲक्युरसी पाहिजे आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं. तर बघा मराठी व्याकरणासाठी पोलीस भरतीमध्ये जास्त हार्ड प्रश्न येत नाहीत, सोपे सोपे प्रश्न असतात. तर प्रश्न आपण समजून घेतले पाहिजे, त्याचा पॅटर्न आपण समजून घेतला पाहिजे, तेव्हा कुठं आपल्याला प्रश्न जमणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे माहिती आहे ना, पी वाय क्यूचा सराव करायचा तुम्हाला आणि वारंवार प्रश्नाचा सराव करायचा आहे. तुम्हाला जर प्रश्न जमत नाही तुम्हाला त्याचा वारंवार सराव करायचा आहे आणि तेव्हाच तुमची त्या प्रश्नावर तुमची पकड ही मजबूत होणार आहे. आणि जेव्हा तुमची पकड मजबूत होईल त्या प्रश्नावर मित्रांनो, तेव्हा तुम्हाला तो विषय, तुम्हाला तो गणित, तो जी के आहे ते तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला सोपं जाणार आहे. आणि तुमच्या मनातून जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट सोपी वाटायला लागते ही गोष्ट तुमच्यासाठी एकदम म्हणजे सोपीच असते मित्रांनो, ते कधी तुम्हाला अवघड वाटतच नाही. बघा, तुम्हाला आज मराठी विषय जमत आहे तर का जमत आहे? तुम्ही त्या विषयाला तुमचा वेळ दिला आहे, तुम्ही त्याची पूर्ण परिपूर्ण तयारी केलेली आहे, बरोबर? तुम्हाला तो विषय आज जमत आहे. बघा, ज्या गोष्टीला आपण आज वेळ देत आहे ती गोष्ट शंभर टक्के आपली आहे, ती गोष्ट कोणती पण असो. तुमच्या लक्षामध्ये आलं असेल मी काय बोललो. तर बघा, आता मराठी व्याकरण तर झाले, आता गणित. बघा, गणित खूप जणांना खूप म्हणजे अवघड वाटत असतं. तर गणित म्हणजे जास्त आपल्याला काय म्हणजे हार्ड लेवलचे क्वेश्चन नसतात. पण बघा काय असतं माहिती आहे ना, आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली असते की गणित खूप अवघड आहे, जे बुद्धिमत्ता खूप अवघड आहे, जी के खूप अवघड आहे. तसं काही नसतं मित्रांनो. बघा, सर्वांना पेपर हा सारखाच येणार असतो. समजा एखाद्याने एका विद्यार्थ्याने मुंबईला फॉर्म भरला, त्याला पण पेपर सारखाच आहे, तुम्हाला पण पेपर सारखाच आहे. पण समजा ज्यानं सर्व विषयांचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला, भीतीची नाहीशी केली, तेव्हाच त्याला पेपर हा सोपा जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, वारंवार त्या गोष्टी सराव करावा लागणार आहे. आता गणितामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे प्रश्न येतात नेमकं काय माहिती आहे का? सर्वात पहिला तुमचा एक टॉपिक म्हणजे सुरुवात तिथून होते, तर ती आपली बेसिकपासून. तुम्हाला घनपाठ पाहिजे, तुम्हाला पाढेपाठ पाहिजे तीसपर्यंत, तर तसेच तुम्हाला वर्गपाठ पाहिजे तीसपर्यंत, पंधरा वीसपर्यंत जरी पाठ केले तरी चालेल. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संख्या मला जो टॉपिक आहे आपला, बघा त्यामध्ये तुम्हाला समसंख्या, विषम संख्या, संपूर्ण संख्या, म्हणजे अपूर्णांक, म्हणजे असे पूर्ण जे टॉपिक आहेत ना ते तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, सर्वात जास्त मार्क देणारे आणि सर्वात जास्त पेपरला विचारले जाणारे प्रश्न या टॉपिकमधून असतात. तर ते टॉपिक कोणते आहेत? सर्वात जास्त तुम्हाला मित्रांनो नळ टाकी, काळकाम वेग, रेल्वे, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, अजून समजा बरेचसे टॉपिक असू शकतात किंवा आहेत. तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर कसा करायचा? बघा, तुम्हाला नफा आणि तोटा टॉपिक जर घेतला तर त्यामध्ये काय विचारलं जातं, समजा एखादी वस्तू आहे रे बाबा, ती बघा इतक्या रुपयाला विकलेली आहे, तर आपल्याला किती टक्के तोटा झाला, किती टक्के नफा झाला. एखाद्या व्यक्तीने पाचशे रुपयाला वस्तू विकलेली आहे, समजा त्या व्यक्तीने चारशे रुपयाला वस्तू घेतली होती, पाचशे रुपयाला त्याने विकली, तर त्याला किती टक्के नफा झाला, किती टक्के तोटा झाला, असे प्रश्न आपले विचार विचारले जातात. त्यासाठी काय असणं माहिती आहे का, पूर्ण आपल्याला अभ्यास त्याचा असणं. तर सर्वात महत्त्वाचं बघा, अजून घातांक हा टॉपिक आहे, अपूर्णांक हा टॉपिक आहे. ह्या टॉपिकचा पूर्ण काय करायचं, आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जो अभ्यास करतोय तो आपण गणिताचा अभ्यास पाठ करू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो फॉर्म्युले आपण पाठ करायचे, वारंवार रिव्हिजन करायचं. रिव्हिजनमधून काय होणार माहिती आहे का मित्रांनो, तुमची कन्सेप्ट क्लिअर होणार, तो तुम्हाला ते गणित जमायला लागणार त्याची वारंवार प्रॅक्टिस केल्यानंतर. बघा, तुम्ही प्रॅ प्रॅक्टिसच चांगल्या प्रकारे करत नाही तर तुम्हाला ते गणित पण जमणार नाही मित्रांनो. म्हणजे समजा बुद्धिमत्ता पण आहे तो पण जमणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, वारंवार प्रॅक्टिस करायच्या, प्रॅक्टिसमधून आपल्या गोष्टी सगळ्या परफेक्ट होत जाणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही परफेक्ट होताल मित्रांनो, तेव्हा तुमचा आपोआप लेखीचा स्कोर शंभर टक्के वाढणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फक्त सराव करायचा आहे. वारंवार सराव करा. बघा, तुम्हाला काय सांगतो मित्रांनो, बघा मला दोन भरत्या लागल्या, समजा मी दुसऱ्या भरतीमध्ये लागलो, मी जो स्वतः चुका केल्या पहिल्या भरतीमध्ये ते तुमच्याकडून नाहीच झाल्या पाहिजे. कारण बघा, कोणीतरी आपल्याला सांगते म्हणजे मित्रांनो असंच नाही सांगत, तर त्यांच्याकडे काहीतरी अनुभव असतो. या उद्देशाने बघा तुम्हाला कोणतरी सांगत असतं. आम्ही जे चुका केल्या मित्रांनो ते तुमच्याकडून होऊ नये. बघा तुमचा पुन्हा वेळ जाऊ नये, तुम्हाला दुसरी भरती पाहायची वेळ येऊ नये, यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओमार्फत तुम्हाला सर्व गोष्टी सांगत आहे, तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर करत आहे. बघा मी जेव्हा मित्रांनो पुस्तक घेतले समजा काही, मी त्या पुस्तकांचा म्हणजे किती पण वापर केलो, पुस्तकातून काय सुद्धा आउटपुट निघालं नाही. तर का निघालं नाही बाबा? तर बघा मी म्हणजे मला माहितीच नव्हतं मित्रांनो नेमका अभ्यास काय करायचा. मी चुकलो कुठं मला कळलंच नाही की नेमका आपला अभ्यास काय, पोलीस भरतीने आपण काय अभ्यास केला पाहिजे, हे मध्ये कधी हे मला कधी समजलंच नाही. तर त्यासाठी मला काय खूप टाईम लागला. मी तुम्हाला असं का सांगतो माहिती आहे का, तुमचा टाईम हा वाचला पाहिजे, तुम्ही कमी वेळेत तुम्ही जास्त आउटपुट हे तुमचं निघालं पाहिजे, यासाठी यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टी मी सांगत आहे मित्रांनो. आणि बघा मी तुम्हाला सांगतोय म्हणजे मी स्वतः अभ्यास केला मित्रांनो, मी स्वतः पण एक पोलीस आहे. भरतीमध्ये योग्य दिशेने अभ्यास केला तेव्हा कुठं मला यश मिळालं मित्रांनो. तर बघा आता गणितामध्ये बघा तुम्हाला संख्याशास्त्र जे महत्त्व महत्त्वाचे टॉपिक आहेत ते तर तुम्हाला अगदी परफेक्ट करायचे आहेत. मग तुम्हाला सर्व टॉपिकचा अभ्यास मित्रांनो करून तुम्हाला वारंवार त्याचं रिव्हिजन करायचं. रिव्हिजन म्हणजेच मित्रांनो तुम्हाला ती प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसमधून तुमच्या गोष्टी परफेक्ट होत जाणार आहेत आणि जेव्हा तुम्ही परफेक्ट होताल तेव्हा तुमचा लेखीचा स्कोअर चांगला आहे. आणि लेखीचा जेव्हा तुम्हाला स्कोअर चांगला आहे तेव्हा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय येणार आहे तर मोटिवेशन येणार आहे. बघा मोटिवेशन असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मोटिवेशन असं पाहिजे ना मित्रांनो, आपल्याला एक मिनिटसाठी समजा दहा मिनिटासाठी किंवा एक दिवसासाठी आपल्याला मोटिवेशन पाहिजे नाही, तर आपला काय डिसिप्लिन लावायचे. डिसिप्लिनमधून काय होणार माहिती आहे का, जेव्हा तुम्ही डिसिप्लिन असाल ना ते वारंवार तुम्ही करत जाणार आहेत. बघा मोटिवेशन काय असतं, एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस असं मोटिवेशन असतं. ते मोटिवेशन आपल्या काय कामाचं नसतं. आपल्या कामाचं काय माहिती आहे ना, डिसिप्लिन. आपण डिसिप्लिननं पूर्ण अभ्यास केला पाहिजे. आपले एक टार्गेट असलं पाहिजे दररोजच्या अभ्यासाचं, त्या अभ्यास आपण पूर्णपणे केला पाहिजे. तर त्यानंतर बघा आपण बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तेमध्ये नेमकं विचारलं काय जातं माहिती आहे ना, तर बघा तेच आपलं नवोदयचे पुस्तक असतं पाचवीचं, त्याचबरोबर आठवीचं. बघा त्यामधले बरेचसे प्रश्न जे असतात मित्रांनो ते आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारले जातात किंवा आलेले पण आहेत आणि अजून येणार पण हे शंभर टक्के मित्रांनो खात्रीसुद्धा आहे. तर बुद्धिमत्तेमध्ये काय असतं, coding, decoding, A to झेडपर्यंत जो मित्रांनो ए बी सी डी आहे ते पूर्ण तुम्हाला पाठ असणं, पाठ म्हणजे नुसतं ए बी सी डी असं पाठ करा म्हणत नाही मी, त्याची पूर्ण आकडेवारी म्हणजे तुम्हाला जर विचारलं सांग रे बाबा टीला नंबर किती, टीचा म्हणजे आकडा किती आहे तर वीस, ते तुम्हाला लक्षामध्ये आलं पाहिजे. एमला किती आहे तेरा, ते लगेच तुम्हाला कळालं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ते पूर्ण पाठ करायचं आहे. बघा तुम्ही कुठे लिहून घेताय आणि नंतर ते पेपर सोडवताय ते पण चांगलंच आहे. पण मित्रांनो जेव्हा तुमच्या गोष्टी जास्त लक्षामध्ये असेल, तुम्ही आपोआप पाठ केलं, तुमचं काय होणार माहिती आहे ना, तुमचं कॅल्क्युलेशन स्पीड हे वाढणार. तेव्हा तुमचं कॅल्क्युलेशन स्पीड जेव्हा वाढलं तेव्हा तुमचं गणित हे आपोआप पटकन सुटणार आणि तुमचा टाईम कमी होणार. बघा बघा आपल्याला मित्रांनो नव्वद मिनिटांमध्ये शंभर प्रश्न हँडल करायचे आहेत. त्यामध्ये मित्रांनो गणित बुद्धिमत्ता पन्नास मार्काला आहे किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा विचारलं जाऊ शकतं. व त्याचबरोबर मराठी व्याकरण आणि जे के. बघा हे प्रश्न आहेत मित्रांनो, त्या प्रश्नांचा आपल्याला म्हणजे जेव्हा आपण जास्त प्रॅक्टिस केली, आपल्या मनातल्या मनात जेव्हा जास्त कॅल्क्युलेशन केलं तेव्हाच कुठं आपल्याला पटकन गणित जमणार आहे आणि तेव्हाच कुठं आपल्याला गणिताला टाईम हा कमी लागणार सोडवायसाठी. बघा आज बरेच मुलं मित्रांनो चार पाच वर्षापासून तयारी करतात, तरी पण त्यांना काय होतो, त्यांना म्हणजे लेखीला कमी मार्क येतात. तर त्यांचं कारण मित्रांनो लेखीकडे दुर्लक्ष करणं. तर तुम्ही चांगल्या प्रकारे वाचन केलं, तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुमची निवड होणार आहे. तर बघा आता बुद्धिमत्तेमध्ये टॉपिक कोणते असतात माहिती आहे का? दिशा ज्ञान. समजा एक्स वाय झेड माणूस आहे, तो पूर्व दिशेकडे जात आहे, मग त्याची पाठ कोणत्या दिशेकडे असेल? पूर्व दिशेत समजा त्या माणसाचे तोंड पूर्वेकडे आहे तर त्याची पाठ कोणत्या दिशेला असणार हो? पश्चिम दिशेला असणार आहे, बरोबर आहे. मग अजून तुम्हाला नातेसंबंध, एक्स वाय झेड तुमच्या मामाची मुलगी तुमची कोण आहे, बऱ्याच गोष्टी आवश्यकता, तसं काही विषय नाही. आता बघा तुम्हाला विचारलं काका आहेत, बरोबर आहे, तर तुमच्या पप्पाला किती भाऊ आहेत, तुम्हाला असे सुद्धा प्रश्न विचारतात. त्यासाठी बघा नातेसंबंध, अजून बघा दिशा ज्ञान, म्हणजे आपल्याला आकृत्यांचा सुद्धा प्रश्न विचारला जातो परीक्षेमध्ये. बघा संख्या मोजणे, डिकोडिंग, कोडिंग हे झालं सर्वात महत्त्वाचं. परिणाम समजा तुम्ही भूमितीमध्ये गेला नंतर आपण त्या भूमितीमध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला वर्तुळाचं विचारलं जातं, आयत सूत्र विचारलं जातं, सूत्राबरोबरच त्यावर सुद्धा गणित आपल्याला विचारले जातात. त्यासाठी आपलं काय पूर्ण अभ्यास तो आपल्याला करावा लागणार आहे. आणि बघा आपल्या बुद्धिमत्तेमध्ये अजून सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे नातेसंबंध तर आहेच मित्रांनो, वयवारी. वयवारी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि बघा वयवारी जो टॉपिक असतो मित्रांनो तो गणितामध्ये पण येतो आणि बुद्धिमत्ते पण येतो. त्यासाठी काय करायचं माहिती आहे ना, आपल्याला त्याचा पूर्णपणे चांगल्या प्रकारे अभ्यास करून घ्यायचा आहे. जर तुम्ही टॉपिक आज अभ्यास करताय ना, तो टॉपिक तुमचा एकदम क्लिअरपणे तुमचा त्याचा अभ्यास चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. कारण जेव्हा तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होणार आहे तेव्हाच तुम्हाला मार्कसुद्धा चांगले येणार आहेत. तुम्हाला पूर्ण प्रश्नांचा अभ्यास करायचा, चांगल्या प्रकारे त्याचा अभ्यास करायचा. आणि बघा सर्वात महत्त्वाचं, आता गणितासाठी आपण समजा तुम्हाला चॅप्टर तर सांगितले मी, तर पुस्तक कोणाचं वापरायचं? सतीश वसे सरांचं पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे. आणि बघा बुद्धिमत्तेसाठी पण तुम्हाला सतीश वसे सरांचं पुस्तक वापरायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांचे जास्त मार्क, अशी मुलं म्हणतात की सर आमचं जी केला खूप मार्क जातात, तर नेमकं जी केमध्ये काय करायचं तुम्हाला ते पण सांगतो. तर बघा आता सामान्य ज्ञान शेवटचा विषय. तर सामान्य ज्ञानामध्ये नेमकं येते येते बघा महाराष्ट्राचा आपण समजा भूगोल घेतला तर सर्वात महत्त्वाचं येते म्हणजे काय, महाराष्ट्राची तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती तालुके आहेत, तेवढं डीपमध्ये पण जायचं नाही. समजा जो जिल्हा तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्यातील तुम्हाला शंभर टक्के तालुके पूर्ण माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि तेव्हाच मित्रांनो तुम्हाला कुठे त्या जिल्ह्याची माहिती होणार. तसंच मित्रांनो महाराष्ट्राचं भूगोल, तुम्हाला महाराष्ट्राची प्राकृतिक रचना माहिती पाहिजे, महाराष्ट्राच्या म्हणजे कोणत्या साईडला समुद्र लागलेला त्या तुम्हाला त्यावर म्हणजे पडले पाहिजे आणि त्या प्रश्नातून तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. म्हणजे एवढंच आहे का अजून? नाही. तर बघा त्याचबरोबर आपल्याला समाज सुधारक येतात पोलीस भरतीमध्ये, तो पण आपल्याला शंभर टक्के पाठ करायचा आहे. अजून महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये काय काय येतं बघा, आपल्याला पुळण विचारलं जाते, म्हणजे रायगडला पुळण आहे, बरोबर शक्तिपीठ आहेत महाराष्ट्रामध्ये, ते शक्तिपीठ सुद्धा आपल्याला काय करायचे, पाठ करायचे. सागरी किनारे आहेत, म्हणजे बऱ्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या म्हणजे समजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माहिती आपल्याला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे पूर्ण जे समजा समाजसुधारक आहेत, ज्यांचे विद्यापीठ कुठं आहेत, अशी पूर्ण जी माहिती आहे ना ती आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये असते. त्याचबरोबर अजून आता भारताचा आपण जर भूगोल घेतला, भारताच्या भूगोलमध्ये समजा महाराष्ट्राचं स्थान कुठं आहे, म्हणजे मध्यवर्ती ठिकाण कुठं आहे, म्हणजे कोळसा कुठं सर्वात जास्त म्हणजे निर्मिती होते, त्याचबरोबर अजून समजा ॲल्युमिनियम कुठं आहे, ॲल्युमिनियमचा कारखाना सर्वात मोठा कुठं आहे, अशी आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा आपल्या जगाचं भूगोलमध्ये जास्त काय प्रश्न येत नाही, मग समजा एक दोन जरी प्रश्न आले ते प्रश्न मेरिट ठरवणारे प्रश्न असतात. समजा बाकीचे प्रश्न सर्वांना जमले पण तुम्हाला जगाच्या भूगोलावर जर दोन प्रश्न जमले मित्रांनो, तर त्यासाठी बघा तुमचं काय होणार आहे, तुमचं सिलेक्शन हे शंभर टक्के होणार आहे. हा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे का? तर हो, तुम्हाला शंभर टक्के हा पाठांतराचा भाग आहे, तुम्हाला पाठच करावा लागणार आहे. तर त्याचबरोबर बघा महाराष्ट्रामध्ये जर आपण गेलो पुन्हा तर बघा म्हणजे संशोधन केंद्र कुठं आहे, पाठांतर शंभर टक्के करावंच लागणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला गोष्टी पाठ असतील तेव्हाच तुमचं कुठं सिलेक्शन होणार आहे. पण बघा ह्या गोष्टी पाठांतराच्या करायच्या आहेत तेव्हा आपल्याला पाठांतर करावंच लागणार आहे. आता समजा आपण गेलो भारताची राज्यघटना, राज्यघटना कुठल्या देशाची आहे, त्याची कोणी लिहिलेली आहे, कधी लागू करण्यात आलेली आहे, हां, हे तुम्हाला त्याच्यामध्ये कलमा किती आहेत, पहिलं कलमा किती होते, आता कलमा किती आहे, ह्या पूर्ण गोष्टीचं नॉलेज तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. बघा त्याचबरोबर राष्ट्रपतीचं कलम किती आहे, मुख्यमंत्र्याचं कलम किती आहे, राज्यपालाचं कलम किती आहे, यांची नेमणूक कोण करतं, पंतप्रधानाचं कलम किती आहे, सर्व कलमा तुम्हाला पाठ पाहिजे मित्रांनो. बघा अजून त्यानंतर आपण पंचायत राजमध्ये गेलो. आता पंचायत राजमध्ये नेमकं येते कोणते बघा, ग्रामपंचायत येते, महानगरपालिका, समजा असे जे येणारे सर्व घटक आहेत त्या घटकांचा पूर्ण अभ्यास पाहिजे. महानगरपालिका म्हणजे कलम किती आहे, त्याच्यामध्ये किती सदस्य असतात, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहे, या सर्वांमध्ये किती सदस्य असतात, म्हणजे असते मित्रांनो आपल्याला हे सर्व माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर बघा आता भारतीय राज्यघटना पाहिली आपण, पंचायत राजमध्ये बघा तुम्हाला पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतं, सी ओ कोण असतो, म्हणजे बी डी ओ कोण असते, तुम्हाला सर्व माहिती आपल्याला पाठ करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही सर्व पाठ केलं मित्रांनो तेव्हाच तुमचा स्कोअर हा कुठं चांगला होणार आहे. आणि बघा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अजून एक राहिला आहे मित्रांनो, ते म्हणजे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे मी तुम्हाला काय कहणार आहे माहिती आहे ना मित्रांनो, तर तुम्हाला एक असं समजा संज्ञा दिली जाते, त्याचा म्हणजे एलिमेंटचा एक टेबल असतो, बरोबर आहे. एकशे अठरा एलिमेंट आहेत, तर एकशे अठरा एलिमेंट तुम्हाला विचारलं तर ऑक्सिजनचा नंबर किती आहे, बरोबर, तुम्हाला हायड्रोजनचा नंबर विचारला जातो, असे बरेच पोटॅशियमचा नंबर विचारला जातो. त्याचबरोबर बघा आता समजा आपण रक्ताचा शोध कोणी लावलेला आहे असं, त्याचबरोबर अजून समजा आपल्या प्राण्याबद्दल गेला आपण, हा प्राणी कोणत्या गटामध्ये मोडतो, तो स्पायरोगायरा घेतला हा कशामध्ये मोडतो, असे बरेचसे प्रश्न आपल्या मित्रांनो सामान्य विज्ञानमधून पण विचारले जातात. त्यासाठी आपला अभ्यास पूर्ण करायचा आहे, पण तो कसा करायचा, योग्य दिशेने करायचा आहे, पूर्ण सिल्याबस आपल्याला समजून घ्यायचा, पूर्ण पॅटर्न जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हाच कुठं आपल्याला सर्व गोष्टी कळणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला सर्व गोष्टी कळतील तेव्हाच तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होणार आहे. तर सामान्य ज्ञानासाठी कोणाचं पुस्तक घ्यायचं आहे, नोबेल के के भुतेकर सरांचं सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला सर्व बघा महाराष्ट्राचा भूगोल, पंचायत राज, भारतीय राज्यघटना, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, समाज सुधारक, जेवढं काय आपल्याला जी केमध्ये विचारलं जातं मित्रांनो ते सर्वांचा समावेश फक्त एकाच पुस्तकात. तुम्हाला मोठे मोठे ठोकळे वाचायची सुद्धा गरज नाही. ते सर्वांचा समावेश फक्त कुठे केला गेलेला आहे, नोबेल के के भुतेकर सरांच्या पुस्तकामध्ये. पिंक कलरचं पुस्तक आहे, तुम्हाला शंभर टक्के घ्यायचं आहे. कमी आपल्याकडे वेळ आहे, तुम्हाला कमी वेळेत जास्त जर पाहिजे असेल मित्रांनो तर तुम्ही ते पुस्तक शंभर टक्के घेऊ शकता. तर बघा हे तर पूर्ण तुम्हाला सांगितले पोलीस भरतीचा अभ्यासक्रम काय काय असतो, पण नेमका अभ्यासाची सुरुवात कशी करायची. समजा तुम्ही आज गणित हा चॅप्टर घेतलाय, त्याचे पूर्ण बेसिक तुम्हाला पाठ पाहिजे. बेसिकचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे, म्हणजे पूर्ण अभ्यास केलेला पाहिजे, तेव्हाच कुठं तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होणार आहे. तर बघा आता मराठी घेतला आपण, मराठीमध्ये कोणते कोणते तुम्हाला टॉपिक तर सर्व सांगितले, पण बघा मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे आपल्याला चार ह्याच्यावर ना पंचवीस पंचवीसचा पॅटर्न बघा. आता पं इथं पंचवीस म्हणतात आपल्याला, इथं पंचवीस, असा पंचवीस पंचवीसचा पॅटर्न मिळून आपला शंभर मार्काचा पेपर हा तयार होत असतो मित्रांनो. पण बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आपल्या पोलीस भरतीला येईल असं काही राहिलेलं नाही सध्या. तर बघा कोणत्या विषयाला म्हणजे त्यांनी किती पण आपण वेटेज समान देतो, आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करतो म्हणजे प्रत्येक विषयाचा, पण त्यांनी सर्वात जास्त हा कोणत्या विषयावर जास्त प्रश्न विचारतील आपण काही सांगू शकत नाही. त्यासाठी बघा जो तुम्ही अभ्यास करता तो पूर्णपणे तुम्ही एकदम असं कॉन्फिडन्सने करा आणि पूर्ण त्याचा डीपमध्ये अभ्यास करा. कारण बघा मुंबईला ब-, बघितले मित्रांनो तर तुम्ही पन्नास पन्नास साठ साठ प्रश्न जी के विचारले जातात, कधी कधी गणितावर विचारले जातात आणि ते त्यांची कधी कधी लेवलसुद्धा काय कळत नाही. तर बघा एकदम त्याचा पेपर कधी हार्ड असतो, त्यांचे छोटे प्रश्न असतात पण प्रश्न समजत नाही, मधून जातो, आपले तेव्हा मार्क जाण्याचे खूप मोठ्या प्रमाणात चान्सेस असतात. आणि जेव्हा पेपर सोपा पण येतो तेव्हा काय असतं माहिती आहे ना, सगळे प्रश्न आपल्या ओळखीचे वाटतात. तेव्हा काय होतं, आपले जे समजा घाई होते, गडबड होते, आपल्याला वाटतं मी हा प्रश्न पाहिलाय, मला प्रश्न येतोय, घाई गडबड होते, काय होतं माहिती आहे ना, सिली मिस्टेक होते. आणि सिली मिस्टेकमधून मित्रांनो आज, अ, शेकडो विद्यार्थी आहेत ना वेटिंगवर आहेत आणि त्यांचं बघा निवडसुद्धा झालेली नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जेव्हा पेपर सोडवतो आपण तेव्हा ओ एम आर शीटचा वापर करायचा आहे. ओ एम आर शीटचा वापर का करायचा आहे, तर बघा टाईमचे मॅनेजमेंट आपल्याला होतं. जेव्हा आपण शंभरपर्यंत आकडे लिहू आणि तेव्हा आपण हे करू, समजा एकचं उत्तर दोन असं समजा आपण जर लिहत गेलो तर तेव्हा काय होणार माहिती आहे का, आपल्याला टाईम खूप कमी लागणार. आणि जेव्हा आपण एकच प्रश्नाला समजा उत्तर आपल्याला समजा प्रश्न क्रमांक चारचं उत्तर दोन आहे, आपण जेव्हा दोनला गिरू ना तेव्हा आपल्याला टाईम थोडा जास्त लागणार आहे. आणि समजा आपण चारचं उत्तर फक्त दोन लिहू तेव्हा आपल्याला टाईम कमी लागणार आहे. हे तुमच्या लक्षामध्ये आलं पाहिजे मित्रांनो. तेव्हा कुठं आपला टाईम जास्त लागतो आणि तेव्हाच आपलं टाईमचं मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे होते. आणि ओ एम आर शीटचा ओ एम आर शीटचा वापर काय करायचा माहिती आहे ना, बघा आपण म्हणजे आपण तर गोल बरोबर करतोय, पण काय होतं माहिती आहे ना, वरचं उत्तर खाली होतं, खालच्याचं उत्तर वरी जातं. आणि तेव्हा तुमचं असं कुठं झालं मित्रांनो, तुमची पूर्ण जी सिरीज असते ना, तुमचा पूर्ण सिक्वेन्स हा चुकलेला असतो. बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचा मित्रांनो, समजा तुमचं उत्तर दोनचं तीन झाले फक्त मित्रांनो, आणि तुम्ही तसंच उत्तर खाली सोडत गेल्या, तुमची पूर्ण सिरीज चुकणार, तुमचा पूर्ण सिक्वेन्स चुकणार आहे. आणि बघा या वेळेचा पूर्णपणे फायदा करून घ्यायचा आहे. ही वेळ पुन्हा येणार नाही मित्रांनो, एवढंच तुम्हाला सांगतो की बघा तुम्ही कुठल्या पण जिल्ह्यात फॉर्म भरा, मुंबईला भरा, पुण्याला भरा, ठाण्याला, भंडारा, गोंदिया, तुम्हाला जिथं फॉर्म भरा तिथं फॉर्म भरा, पण तुम्ही शंभर टक्के पोलीस झालं पाहिजे. बघा तुमच्या घरची परिस्थिती बदलण्याचं समजा जर कोणी असेल तर ते फक्त तुम्ही आहे. बघा, बाकीच्यावर आपण काय बोलू शकत नाही. बघा, आपल्या घरच्यांचा सर्वात जास्त विश्वास फक्त आपल्यावरच असतो मित्रांनो. आणि बघा, कठीण काळामध्ये फक्त आपल्यासोबत तर कोणी असतं म्हणजे आपले आई-वडील, आपले भाऊ, आपली बहीण आणि एवढेच आपल्यासोबत असतात मित्रांनो. बघा, जेव्हा यश येईल आपल्याला तेव्हा सारं गाव तुम्हाला सगळीकडे मिरवणार आहे मित्रांनो. पण जेव्हा आज तुम्ही अभ्यास करता, तुम्हाला कोणी विचारते का आज की ते म्हणजे कसं आहे बाबा, बरा आहेस का? तोंडापुरतं विचारतील आपल्याला, पण समजा आपण जो आज कष्ट करतोय ते कोणाला नाही दिसणार. जेव्हा तुमचं नाव येईल मेरिटमध्ये तेव्हा सगळ्या जगाला दिसणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? बघा, आज आपल्याला आपली अवकात बनवायची, आपल्याला पोलीस बनायचं. बघा, मी पोलीस बनावून असं म्हणत नाही मित्रांनो. तुम्ही या म्हणजे महाराष्ट्राच्या किंवा या भारताच्या कोणत्या पण लेवलला म्हणजे तुमची पोस्ट काढा, पण पोस्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला आपली म्हणजे हे म्हणजे करून दाखवायचं आहे आपल्याला. बघा, आपण जे स्वप्न उराशी बाळग म्हणजे बाळगले आहे ना, त्यावर आपल्याला शंभर टक्के आपल्याला ते करायचे आणि त्यातूनच आपली निवड ही शंभर टक्के होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही पोलीस होणार आहे मित्रांनो, बघा तुमच्या एवढा आनंद आणि तुमच्या घरी जो आनंद असणार आहे ना, बघा तो आनंद म्हणजे तुम्हाला तो दिवस तुम्हाला आणायचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही पोलीस झालात, सगळं गाव तुम्हाला म्हणजे एकदम गाव तुमचं कोमात जाणार आहे. त्यासाठी आपल्याला पोलीस बनायचं ना, असं जे म्हणले होते तुला नाही जमणार, त्यांना शंभर टक्के करून दाखवायचे. आणि बघा, तुमच्या काय अडचणी असतील मित्रांनो, नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण सांगायचं आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर माझी टेलिग्राम I D description बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच आपली टेलिग्राम चॅनल आहे पोलीस नेटवर्क या नावाने, तुम्हाला ते सुद्धा जॉईन करून घ्यायचे. आणि बघा, नवीन असाल तर आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब पण करून घ्यायचं. आपण असेच व्हिडिओ आता मराठीची सिरीज पण आपण लगेच चालू करणार आहे काही दिवसामध्ये. एकदम तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू नवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.